वाताच्या आजारामुळे ज्या रुग्णांमध्ये सांधेदुखी राहते अशा रुग्णांना जर सकाळचं उठताना त्रास होतो, शरीर पूर्ण आखडल्यासारखं राहतं, सांधे पॅक होतात आणि थोडीशी हालचाल केली किंवा गरम पाण्याने आंघोळ केली तर हा त्रास कमी यायला लागतो किंवा काही प्रमाणात तो कमी होतो, तर हा आयुर्वेदानुसार आमवात आहे. आमवाताच्या जर लक्षणांचा विचार केला तर त्याच्यामध्ये रुग्णाला कधी कंबर दुखते, कधी मान दुखतंय, कधी गुडघा दुखतात, तर कधी हातापायांची बोटं दुखतात. तसेच भरपूर रुग्णामध्ये सूज राहते किंवा विंचू चावल्याप्रमाणे वेदनाही राहते. तसेच काही रुग्णांमध्ये भूक न लागणं, पोट साफ न होणं किंवा अंगात बारीक ताप राहिल्यासारखं नेहमी कणकणी राहणं अशीही लक्षणं असतात. आमवातामध्ये रुग्णांनी जर आराम केला तर त्यांची लक्षणं आणि त्रास हा वाढलेला वाटतो, मात्र कामामध्ये असेल तर हा त्रास कमी असतो. आमवात पुढे जाऊन शरीरातील अनेक सांध्यांना खराब करायला लागतो. त्यामुळं फक्त वेदनेचा विचार न करता आयुर्वेदानुसार त्याचं मूळ कारण शोधून उपचार केले तर रुग्णांना नक्कीच त्याच्यामध्ये फायदा झालेला लक्षात येतो.